नमस्कार, माझं नाव सोनाली किशोर मनिवाल. माझ्या वडिलांचं नाव किशोर नीलकंठ मनिवाल. आम्ही भुसावळचे राहणारे आहोत. माझं शिक्षण एम बी एमध्ये झालं आहे पुण्यातून आणि मी पुण्यालाच जॉब करते. माझी अपेक्षा आहे की मुलगा नोकरी करणारा हवा. Thank you.
खूप छान. नेक्स्ट आपण अ,
नमस्कार, माझं नाव नरेंद्र अरुण पवार. म माझ्या वडिलांचं नाव अरुण नामदेव पवार आणि माझ्या मम्मीचं नाव संगीता अरुण पवार. माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे आणि मी आता सध्या जॉब करतो भरूच गुजरातला, कंपनीमध्ये सुपरवायझर आहे. आणि माझा कूळ सपाटे पवार आणि माझ्या मामाचं कूळ जाधव. ठीक आहे.
किती लांबून आजच्या वधूवर परिचय मेळाव्यासाठी ते आलेले आहेत बघा, गुजरातमधून आले आहेत ते. यानंतरचा
नमस्कार, माझे नाव केशव दत्तात्रय बडगुजर, राहणार धुळे, मूळ गाव मायजी. शिक्षण Bachelor of Engineering in Electronics and Telecommunication and currently working in National Statistics Statistics Office, Nashik. अम, वधूकडून अपेक्षा समजूतदार स्वभावाची असायला पाहिजे आणि शिक्षण बारावी ते पदवीधर. धन्यवाद.
खूप माफक माफक अपेक्षा.
माझं नाव सागर कैलास बडगुजर, राहणार भुसावळ. वडिलांचं नाव कैलास राजाराम बडगुजर, मामाचं नाव यशवंत महारू बडगुजर. मी बंधन बँकेत जॉबला आहे. मा माझा ज्या मी ड्युटीवर मूर्तिजापूरला आहे, अकोला डिस्ट्रिक्ट, तालुका मूर्तिजापूर. माझी अपेक्षा माझी अपेक्षा बारावी शिकलेली मुलगी चालेल आणि कुटुंबाला आणि माझ्या फॅमिलीला सांभाळणारी चालेल.
खूप चांगला विचार आहे. मुलांना आतापासून ही जी
यहाँ उपस्थित सभी प्रतिष्ठित एवं माननीय गण को मेरा नमस्कार. मैं अश्विनी रविंद्र जाधव, पिता श्री रविंद्र श्यामलाल जाधव एवं माता श्री श्री श्रीमती जयश्री रविंद्र जाधव, मैं नेपानगर से बिलोंग करती हूँ और क्षमा चाहूँगी पहली बार कि मैं मेरा परिचय हिंदी में देना चाहूँगी क्योंकि मेरी मातृभाषा हिंदी है. मेरा जो एजुकेशन है वो नेपानगर मध्य प्रदेश से ही हुआ है. I am B S C D Ed along with M D C A. इसके अलावा मैंने C TET paper one and paper two भी क्लियर किया हुआ है, जो कि सेंट्रल गवर्नमेंट टीचिंग एग्जाम्स के लिए एलिजिबिलिटी टेस्ट होता है. Last and but not least, मैं थोड़ी अपनी हॉबीज़ के बारे में बताना चाहूँगी. I am a teacher by profession, but मेरा पैशन है डांसिंग, तो मैं एक क्लासिकल डांसर की तरह भी कई बार स्टेज परफॉर्मेंस भी देती हूँ. uh, इसके अलावा अगर एक्सपेक्टेशंस की बात की जाए तो I am a family oriented woman along with इंडिपेंडेंस. तो इसका मतलब ये नहीं है कि मैं मैं चाहूँगी कि अ, मेरा जो वुड बी हस्बैंड होगा वो भी साथ में ग्रो करने लायक हो. I don't have that much expectations कि वो गवर्नमेंट ही हो या प्राइवेट ही हो, just a person who can grow with myself. Thank you.
Thank you.
Hello.
मैं आपसे पूछना चाहती हूँ, आपको आप आप आपने हिंदी चाहे हिंदी में जो परिचय दिया बहुत ही नज़ाकत से या मतलब बहुत ही खूबसूरती से आपका लैंग्वेज का tone काफ़ी अच्छा था, लेकिन आप, मैं जानना चाहती हूँ आप मराठी बोल सकते हो, सुन मतलब समझ सकते हो?
Thank you ma'am. मैम मराठी समझ में आती है और बहुत टूटी फूटी मराठी बोलती हूँ. That's why I prefer to speak in Hindi and और in English bilingual.
Anyway, काफ़ी अच्छा परिचय दिया आपने, thank you.
Thank you ma'am.
पण थोडक्यात आपला परिचय द्यायचा आहे.
सर्वात प्रथम या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व वधू आणि वर, माता पिता आणि जे काही कॅन्डिडेट आहे त्यांचं स्वागत करतो आणि सोबतच जे काही आयोजक आहे की ज्यांनी अहोरात्र परिश्रम करून इतका चांगला हा महोत्सव किंवा इतका हा चांगला हा जो समारंभ घडवून आणला त्यासाठी सर्व आयोजकांचे वधू आणि वर यांच्या माध्यमातून प्रातिनिधिक स्वरूपात आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने माझा परिचय करून द्यायचा झाला तर मी प्राध्यापक डॉक्टर आशिष एस जाधव बडगुजर, पंकज कला महाविद्यालय चोपडा या ठिकाणी सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून आहे. त्या ठिकाणी दोन हजार नऊपासनं मानसशास्त्र हा विषय पूर्णवेळ शिकवतो आहे. सोबतच आम्ही राहणार खेडीकडोली या ठिकाणचे आहोत. आई लतादेवी सुभाष जाधव, वडील श्री सुभाष महारू जाधव, स्वतःचं कुळ जाधव, मामकूळ रामसे आहे. शिक्षण M A M Phil P H D झालेलं आहे. सोबतच एक संस्था चालवतो आहे, त्या संस्थेचं नाव Happy Mirror Research and Multipurpose Foundation असं आहे की जी संस्था संपूर्ण भारतामध्ये कोणी ना काढली ना कोणाला त्याचं इमॅजिनेशन सुचलं. मी एकमेव असा संस्थापक अध्यक्ष आहे की दोन हजार सोळापासनं अतिशय यशस्वीरित्या ही संस्था काढलेली आहे. आणि त्या संस्था काढण्यामागचं कारण पण तसंच आहे. जसं माझं M A M Phil P H D झालं त्यावेळेस मला
hello, मला वाटतं सर सर एवढा परिचय पुरेसा आहे.
त्यावेळेस मला एक मिनिट.
वधूवर आपल्या बायोडाटा जे नोंदणी केलेलं आहे ते सांगावं.
त्यावेळेस मला खऱ्या अर्थाने या गोष्टीची कमतरता भासली की समाजामध्ये M A, M Phil, P H D झालेले आहे कॅन्डिडेट आणि इतर ठिकाणी संस्था या भरपूर आहेत, ग्रँटेड कॉलेजेस भरपूर आहेत, पण आपल्या अल्पशा
Hello sir, excuse me, next candidate आपल्याला घ्यायचा आहे.
आपल्याला विनंती आहे
आपला परिचय आपला परिचय झालेला आहे.
तर त्या तर त्या उणीवेतनं संस्था काढलेली आहे. सोबतच दोन हजार एकोणावीसला आमदारकीची निवडणूक जळगाव शहरातनं एक आपलं
सर, आशिष भाऊ, आपल्याला विनंती करतो की आपण फक्त हा वधूवर परिचय आपला जो आहे तेवढाच द्यावा. धन्यवाद. एक विनंती आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, बरेचसे कॅन्डिडेट लाईनीत आहे, आपण सहकार्य करावं.
नेक्स्ट नेक्स्ट आपला आपण वर कॅन्डिडेट घेतोय.
धन्यवाद.
Please sir.
अपेक्षा सांगून द्या, अपेक्षा सांगा.
अपेक्षा अपेक्षांच्या बाबतीत जर विचारायचं झालं तर प्रामुख्याने बेसिकली पी एच डी झालेली मुलगी की जी माझ्या उद्दिष्टांना सोबत घेऊन चालेल अशा मुलीच्या शोधात आहे. अदरवाईज कमीत कमी पोस्ट ग्रॅज्युएट मुलगी की जे आपलं रिसर्च इन्स्टिट्यूट आहे ती चांगला कॅपेबल पद्धतीने ती चालवू
सर,
धन्यवाद, धन्यवाद सर,
शकेल.
आपल्याला आपल्याला अशी वधू नक्कीच आपल्याला मिळेल. ज्या सकारात्मकतेने आपण जो विचार केलेला आहे ती वधू आपल्याला नक्कीच मिळेल. आमच्या शुभेच्छा आहेत आपल्या पाठीशी. आपण नेक्स्ट आपण कॅन्डिडेट वर घेतोय.
धन्यवाद.
Please sir, please please.
धन्यवाद. Jai Hind, Jai Bharat, Jai Shriram राज्य.
Next candidate, next candidate please.
नमस्कार, माझं नाव गणेश शरद बडगुजर, वडिलांचं नाव शरद गणपत बडगुजर, राहणार चिंचोली. मी सध्या महाराष्ट्र सुरक्षा बल एअरपोर्टला जॉबला आहे. शिक्षण झालेलं आहे बी ए. तरी मला दहावी बारावी किंवा बी ए झालेली मुलगी हवी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान परिचय दिला आपण. लोकेश दादा बोलतायत आता.
च्या बहराचा एक क्षण लगीन घाईचा, एक क्षण शहनाईचा, एक क्षण जन्मगाठीचा, एक क्षण लग्नगाठीचा. वधूवरांच्या जीवनातील आजचा हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवित आहोत. मित्रांनो, आपण आता इथं बसलेले सर्व उमेदवार आहे. जे उमेदवार आपण नाव ऐकलं, उमेदवार म्हटलं तर स्वतःचा प्रचार करणारे. आपण बघतो प्रत्येक ठिकाणी उमेदवार जर असला तर स्वतःचा प्रचार करायला ते सर पुढे असतात. तर मी सर्व वधू आणि वरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. बघा, या ठिकाणी लाईन लागली आहे, मुली सुद्धा आलेल्या आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर पुढे यायचंय, जेणेकरून आपण कार्यक्रम लवकरात लवकर आटपू शकू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गायत्री चंद्रकांत बडगुजर, अ, टोकन नंबर दोन. वडिलांचे नाव अ, चंद्रकांत बाजीराव बडगुजर, आईचे नाव आशा चंद्रकांत बडगुजर. आम्ही ठीक आहे. अ, नमस्कार, माझे नाव गायत्री चंद्रकांत बडगुजर, टोकन नंबर दोन. आईचे नाव आशा चंद्रकांत बडगुजर, वडिलांचे नाव चंद्रकांत बाजीराव बडगुजर, राहणार अमळनेरचे. अ, मी बी ए एन टी सीमध्ये शिक्षण झाले आहे आणि सध्या अमडॉक्स एल एल पीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करते आहे. अपेक्षा माझी फॅमिली ओरिएंटेड असावा. ठीक आहे, thank you.
Thank you बेटा, खूप छान.
नमस्कार, माझं नाव रोहन संजय बडगुजर. वडिलांचं नाव संजय भालचंद्र बडगुजर. मी पुणे येथे इंडियन रेल्वेजमध्ये ज्युनियर क्लर्क म्हणून सर्व्हिस करतो आणि मामांचे संपूर्ण नाव अ, भगवान दत्तात्रय बडगुजर, बापू दत्तात्रय बडगुजर. मूळ गाव हरेश्वर पिंपळगाव, हल्ली मुक्काम पुणे. आणि माझं कुळ आहे पालटचा आणि अ, मामांचं कुळ आहे दहीचा. Thank you.
Government job म्हणजे ज्याला आपण सरकारी नोकरी म्हणतो ती आहे यांना. आपण नेक्स्ट पुन्हा बॉईज.
नमस्कार, अ, माझं नाव आहे देवानंद रघुवीर कोतवाल. बॅच नंबर आहे दोनशे सत्तेचाळीस. वडिलांचे नाव रघुवीर शिवचरण कोतवाल, आईचे नाव सुनीता रघुवीर कोतवाल. माझं शिक्षण आहे ग्रॅज्युएशन. मी अ, स्टेट बँक ऑफ इंडियाला माझे ग ग्राहक सेवा केंद्र आहे. मी बँकेचे स संपूर्ण काम करतो आणि अ, माझी अपेक्षा आहे की कम्प्युटर क्षेत्रातलं कुठलं पण काम करणारी मला मुलगी हवी आहे. तसेच अ, जर शिकली नसेल कम्प्युटर तर त्याचं पूर्ण प्रशिक्षण दिल्या जाईल.
आपण ग्रॅज्युएशन म्हणालात, आपलं ब्रांच नाही सांगितले आपण, कॉम्प्युटर म्हणजे कॉमर्स आहे, सायन्स, बॅचलर ऑफ आर्ट्समधून आपण ग्रॅज्युएट झालेला आहात आणि आपण ग्राहक सेवा केंद्र चालवत आहे.
माझं ग्रॅज्युएशन बॅचलर ऑफ आर्ट्समधून झालेलं आहे. हा, बँकमध्ये चालू आहे.
अच्छा, आणि त्यांना कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये जिला नॉलेज असेल किंवा जिचे काही कॉम्प्युटरचे कोर्सेस झालेले नसतील तर त्यांना पण ते पुढचं शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये द्यायला त्यांची तयारी आहे आणि खूप छान परिचय दिला आहे आपण. Thank you. आपण नेक्स्ट.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील कैलास कोतवाल, वडिलांचं नाव कैलास रूपचंद कोतवाल. माझं एम बी ए झालेलं आहे. मी पुण्यामध्ये ॲम्बियन एच व्ही सी सोल्युशनमध्ये परचेस एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो आणि माझ्या अपेक्षा आहे, मला एकत्र कुटुंबात ॲडजस्ट होणारी मुलगी हवी आहे.
हॅलो, एकत्र कुटुंबात ॲडजस्ट होणारी मुलगी हवी आहे म्हणजे घर अंगण, रीतीभाती, चालीरीती, कुळधर्म, कुळाचार हे सगळं सांभाळणारी मुलगी आपल्याला हवी आहे. ओके ओके, ठीक.
सर्व समाज बांधवांना नम्र विनंती, आपण बसून घ्यायचंय, असं चांगलं दिसत नाहीये दृश्य.
बॅच नंबर थर्टी सिक्स, वधू आणि वर कॅन्डिडेट आपला परिचय देत आहेत आणि वरिष्ठांनी किंवा ज्येष्ठांनी असं उठून सभा मंडपातनं निघून जाणं योग्य नाही. आपण स्थानापन्न व्हायचंय सगळ्यांनी.
आपण परिचय द्यायचा आहे.
नमस्कार, माझे नाव सागर मुकुंदा बडगुजर, राहणार अंमळनेर. वडिलांचे नाव मुकुंदा बुधा बडगुजर, आईचे नाव सुनीता मुकुंदा बडगुजर. माझे शिक्षण diploma mechanical engineering, B mechanical engineering. Job सध्या सर्व्हिस इंजिनियर म्हणून सिएमाटा सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड, नवी नवी मुंबईला करतो. माझं स्वतःचं कूळ मांडेवाल, मूळगाव पिडुवे, तालुका अंमळनेर. मामाचं कूळ सालिसा, मामाचं मूळगाव लोहारी, तालुका पाचोरा. अपेक्षा हे सुयोग्य पाहिजे.
छान.
हॅलो, आपण सगळ्यांनी सकारात्मकतेने मुलांचे विचार ऐकायचे आहेत. ही आपली भावी पिढी आहे आपल्या समाजात.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भाग्यश्री मनोहर बडगुजर आहे, राहणार फागणे, जिल्हा धुळे. माझ्या वडिलांचे नाव मनोहर जयराम बडगुजर, माझ्या आईचे नाव पुष्पा मनोहर बडगुजर. माझं शिक्षण एम एस सी फिजिक्स झालेलं आहे नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमधनं आणि मी सध्या बी एड सेकंड इयर करते. आणि मामाचं नाव डॉक्टर विजय माणिकराव बडगुजर, मामाचं कुळ नंदवाळकर, माझं कुळ भिलमाळ.
खूप छान बेटा. आपल्याला थोडं थांबून.